जय महाराष्ट्र पब्लिक माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहे स्टुडिओमध्ये आणि स्टुडिओमध्ये दोन गाणे करणार आहोत आणि एक गाणं हटके न झटके आहे, फुल कॉमेडी सॉन्ग आहे ते. तर अ, त्याचीच आम्ही मेकिंग तुम्हाला दाखवणार आहे आणि ते विशेष आकर्षक असणार आहे गाणं गाण्यासाठी. तर
ते कोण येणार आहे गाणं गाण्यासाठी आत्ताच नाही सांगायचं स्टुडिओत गेला दाखव
हां. ते अ, गाणं गाण्यासाठी कोण येणार आहे ते आम्ही तुम्हाला आत्ता
गाणं घेण्यासाठी कोण येणार आहे ते तुम्हाला आत्ताच आम्ही सांगत नाही, तुम्हाला स्टुडिओत गेल्यावरती कळेल.
हा, तर मग तुम्ही नक्की बघा शेवटपर्यंत आणि ती व्यक्ती पण किती हसमुख आणि हसणारी आणि कॉमेडी आहे ते पण बघा. आता आपण भेटत आहेत आकाश ढवळे यांना आणि त्यांचं ट्रेंडिंग सॉन्ग आहे, कोणतं आहे ते?
ट्रेंडिंग सॉन्ग
आमचंच बघून तुम्ही कॉफी करताय. तर त्यातले सिंगर गायक पण तुम्हीच आहात, लेखक पण तुम्हीच आहात आणि तुम्ही नक्की यांना आणि योगेश
कॉपी करताय का नमस्कार हो मीच आहे. हे आमचे योगेश सर आहेत, त्यांनी रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग
नमस्कार
सर योगेश सरांनी तर बरेच गाणे
वगैरे केलेली आहे.
म्युझिक रेकॉर्डिंग
म्युझिक रेकॉर्डिंग बरेच गाणे असे हिट हिट केलेले आहेत. तर नक्की तुम्ही त्यांच्या पण स्टुडिओला सगळ्यांनी भेट द्या.
मेलेडी मेकर्स.
मेलेडी मेकर्स म्हणून आहे, तर इथे येऊन सगळ्यांनी नक्की विजिट करा. आणि मग कसं वाटतं दादा तुम्हाला काम करताना सगळ्यांबरोबर, वेगवेगळ्या लोकांबरोबर?
वेगळ्या वेगळ्या लोकांबरोबर वेगळा वेगळा अनुभव येतो. काही अ, चा चांगले गातात काही शिकाऊ असतात पण अ, गाणं गाणं असतं. मी कधीच कुठल्या गाण्याला नाव नाही ठेवत.
हं.
आपल्यासाठी सरस्वती गाणं कुणाचंही असू दे, गाणं असतं चांगलं असतं. त्यामुळं सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे, कधी नाही कधी यश मिळणार आहे, हारून जायचं नाही. मी सगळ्यांना तेच सांगतो, गाणं शिका, गा आणि प्रयत्न करत राहा, कधी ना कधी तुम्ही सगळे हिट होणार.
वा वा.
आणि करत राहतो गाणं.
कसं वाटतं दादा दादांबरोबर काम करून?
आणि त्यांच्याकडूनच आमचे सगळे गाणे होतात. भक्तिगीत असेल, म्हणजे Love सॉन्ग असेल भाईगिरी सॉन्ग असेल ते स्वतः रेकॉर्डिस्ट वगैरे करतात आणि आमचे सगळे सर्व काम मेलेडी मेकर स्टुडिओलाच आम्ही करतो.
एक गाण्या गाण्याचे मुकडा होता मुकडा
तुझं ते भाईगिरीचा मुकडा
त्यामुळे
एक मुकडा
आता मुकडा
हा हा
एक दोन लाईनीचा मुकडा गातो फक्त.
हा.
अरे आमचंच बघून सगळंच करताय, लाज वाटू द्या जरा, कॉपी करताय काय आमची, अहो बरोबरी करा कॉपी करताय काय आमची, अहो बरोबरी करा.
वा वा वा
वा वा वा वा छान छान छान
धन्यवाद.
ट्रेंडिंग विषय आहे.
छान
चला.
हे आहेत आमचे साजन दादा, साजन बेंद्रे, सुप्रसिद्ध गायक.
सकाळ धरून ज्यांची वाट बघत होतात कोण गाणार आहे आज गाणं, तर साजन दादा आज आपले गाणे गाणार आहे
तर हे गाणं मी आज गातोय.
हे गाणं ते गा- हे गाणं ते गातात आहेत.
हो.
स्केल काय आहे दादा त्याची
स्केल ह्याची आहे निळे चार. हिशोबपट्टी मालधान्याचे नाव भराई तेलाई मोटर भाडे इतर एकूण खर्च मी गाण्यातनं आज तुम्हाला सगळा सांगणार आहे. हे जे लेखक आहेत मी पी एस रामू. हं.
दुसरेही होत.
चाल ही का केली पण तुम्ही?
दुसरी घ्या मग.
तुम्ही
कीबोर्ड वगैरे.
म्युझिक म्युझिक मलाच करायचं आहे का? आम्हाला दिसेल ना.
तुम्ही घातल्या तुम्हाला दिसणार नाही काय
दादा, नंब- कित- किती नंबरचा आहे तुमचा चष्मा?
चार साडेचार किती नंबर आहे तुमचा?
माझं तर मायनस आहे पार काहीतरी बघा
मायनस
दिसणारच नाही दादा काय. डोळेच भिंगल.
कर चालू खंडू. हम्म चाल म्हणा उमेशराव. चालू म्हणा की कुठं आहे
उमेशराव इकडे आहेत आणि इकडे कोण आहे?
इकडे खंडू.
इकडेच काय? हा म्हणा. भिंगतय की.
हा, मग
काय म्हणा
हा भिंगत त्याने.
भिंगाच आहे का?
हा, भिंगाच आहे.
भिंगाच आहे.
त्यामुळे भिंगायला लागले मला.
हो, आपली एसी लाव.
हा.
लावलेली आहे ना.
नाही
मॅच लावा ना
बस दोन आवड झाले मनासारखं झालं माझ्या मी बंद केली पाहिजे
आता बायका वाजवायला लागल्यात का रे कीबोर्ड? खरं सांगा.
केस तुमचा दिसतोय हो.
नाही नाही एवढा मोठा नाही.
एवढा मोठा
डायरेक्ट केस बायांच्या वर झाल्या जो वाढल्या तर
कोण कोणतरी बाईक कीबोर्ड ठेवलेली आहे बरं का योगेश कांबळेने.
कीबोर्ड
सोनूबाई नंतर कोणतरी सोनाली इथं आहे सोनाली बाई.
थीमच काढणार काहीतरी थीम नुसारच काहीतरी थीम नुसारच.
मॅच लावले काय तुम्ही हेच केलं पाहिजे असं आहे का कसं काय
मला वाटलं गेम खेळता हे असं हे बघा ना लोगो.
हे दादरा केरावा काढ रे जरा.
दादरा काढू का केरवा
दादरा काढ दादरा छान असं. एवढं लावत असत डोक्याला लावा डोक्याला
चला स्ट्रिंग्स काय स्ट्रिंग्स लागणार आहे
लवकर येते.
आपण त्या इकडं जेवायला गेलो होतो ना ला बघा बघा
निघत नाही का हा आळंदीला आळंदीला त्या- आपलं काय चौधरी दादा हा दाखवतो त्यानंतर पण मागे स्टुडिओला भेटलो आता मध्ये हा
तेव्हाच भेटलो होतो
कोणती आयडी साजन दादा?
मी सर्च करतो
अं, माझी आयडिया आहे अं, साजन बेंद्रे झिरो चार.
हा
अं, एक मिलियन आता थोड्या दिवसात तुमच्या आशीर्वादानं होईल सगळ्यांच्या. थोडंच कमी आहे फुल सपोर्ट करा. अं, मला वाटतं आता काहीतरी मिलियनसाठी साडेआठ नऊ लाख काहीतरी कमी आहेत होतील लवकरच मिलियन
आत्ताच साजन दादांनी आपल्याला सांगितलेलं आहे त्यांची आयडी इतकी मोठी आहे इतकी मोठी आहे.
हे काय थोडीच कमी आहे का इथं पण दाखवू बघू शकता थोडीच कमी आहे.
थोडीच कमी आहे.
एक मिलियनला फक्त साडेआठ लाख कमी आहेत.
हा थोडीच कमी.
एक मिलियनना साडेआठ कमी आहे तर सगळ्यांनी जाऊन त्यांना फॉलो करा सपोर्ट करा बिचाऱ्यांना.
हा आणि ते बी एक एक येऊ नका पाच पन्नास असं घोळका घोळका करा आणि सगळ्यांनी फॉलो करा मिळून.
सगळ्यांनी मिळून फॉलो करा. साजन दादा मग पेढे वाटा सगळ्यांना तुम्ही हा
तर ते हा
एक मिलियन पेढा एक मिलियन पेढे घ्या.
पेढे जिलेबी बर्फी
एक मिलियन पेढे.
नमस्कार मला मी वजना इतके पेढे
इंस्टाग्रामच्या ॲपच्या वजनाचे
पेढे तुम्हाला देणार
इंस्टाग्रामचं जेवढं वजन आहे.
तेवढे तुम्हाला पेढे.
एकदा ऐका बघा काय वाटतंय.
हे आता.